नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. तर बरेच विद्यार्थी किंवा पालक वर्ग अकॅडमी निवडताना कशी अकॅडमी निवडावी याबद्दल चर्चा करते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपली Lokrajya Academy Bhosari Pune या ठिकाणी आहे आणि हा व्हिडिओ बनवण्याचा हेतूच जे की PCMC एरियामध्ये, अख्ख्या एरियामध्ये 6 महिन्यापूर्वी एखादी अकॅडमी येते, 5-50 इकडले तिकडले रिझल्ट गोळा करते, 6 महिन्यानंतर ती बरखास्त होते. अरे मुलांनी कोणाच्या तोंडाकडे बघायचं? काय चाललंय? विद्यार्थ्यांची फसवणूक चालली का या मार्केटमध्ये, हे पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, अकॅडमी निवडत असताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी याबद्दल आपण सविस्तर चर्चा आजच्या या लेक्चरमध्ये करणार आहोत. मित्रांनो, माझ्या अकॅडमीला प्रवेश घ्या असं म्हणत नाही मित्रांनो, एकदा येऊन बघा, योग्य वाटलं तरच जॉईन करा, अदरवाईज जॉईन करूच नका. तुम्हाला आवडेल त्या अकॅडमीकडे पळा, तुम्हाला जिथे फीस कमी तिथं जावा, बिनधास्तपणे जावा. आपली फीस तसं नॉर्मलच आहे, लाडक्या बहिणीच्या योजनेप्रमाणे आपली फीस आहे, त्याच्यापेक्षा जास्त एकही रुपये देऊ नका वर्षभरामध्ये, लक्षात घ्या मित्रांनो. अकॅडमीचं काय झालंय, एक दोघ जण येतात एकत्र, जे की पहिल्याच्या काळामध्ये पोलीस भरती किंवा MPSC करत असतात आणि त्याच्यानंतर आता अकॅडमी टाकलेली असते, अनुभव नसतो, भाड्या अंगावर येतं, त्यावेळेस विद्यार्थ्याकडून पैसे घेतले जातात आणि विद्यार्थ्याला सर्व्हिस प्रोव्हाइड केली जात नाही. अशा अकॅडमीपासून कृपया करून सावधान राहा. 2-3 या आठवड्यामध्ये 2-3 केस अशा आल्या की सर ती अकॅडमीच बंद झाली, आम्ही काय करायचं, आम्ही तर फीस पूर्ण भरली होती, अकॅडमीचे शिक्षकच गायब आहेत, काय करायचं, अशा बऱ्याच केस आल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, खरंच म्हणजे मनाला थोडंसं वाईट वाटतं. अशा गोष्टी करण्या अगोदर त्यांना भीती का वाटत नाही, या प्रशासनामध्ये जाणाऱ्या लोकांची भीती का वाटत नाही, हा एक प्रश्नचिन्हच आहे आपल्या पुढे. मित्रांनो, अकॅडमी निवडत असताना एक पहिली गोष्ट म्हणजे त्या अकॅडमीचा निकाल तर बघितलाच पाहिजे, निकाल बघितला पाहिजे, पण स्वतःचा किती आहे ते पाहणं गरजेचं आहे. उगाच बॅनरवर 49 रिझल्ट आला, 50 रिझल्ट आला, 125 रिझल्ट आले, 200 रिझल्ट आले, साफ चुकीचं आहे. त्यामुळे त्या अकॅडमीचं बॅकग्राऊंड अगोदर चेक करा. त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे त्या अकॅडमी मध्ये जाताना कुठलीही अकॅडमी असू द्या, महाराष्ट्रातली कुठलीही, तिथे डेमो केल्याशिवाय जाऊ नका, अजिबात जाऊ नका. डेमो झालाच पाहिजे. साधारण 5-6 दिवस डेमो करा, नंतरच अकॅडमीमध्ये प्रवेश मिळवा. 5 ते 6 दिवस डेमो करायचा आहे. मग तो ग्राउंडचा असू द्या, प्रत्येक शिक्षकाचा असू द्या, शिक्षक रूपाने किती लोक आहेत हे सुद्धा बघा. ग्राउंडचं मास्तर मराठी शिकवते, मराठीचा मास्तर ग्राउंड घेते, गणिताचा मास्तर ग्राउंड घेते. मला सांगा, तो ग्राउंडवर धावून धावून त्याची बुद्धी कुठे येते आणि तो काय शिकवणार आहे, त्याची मानसिकता काय असेल त्या शिक्षकाची, आणि आपलं भविष्य भवितव्य वर्दीमध्ये आपण त्या अकॅडमी जर पाहत असाल तर आपलं नुकसान होण्याची संधी जास्त असते मित्रांनो, लक्षात घ्या. तिसरा मुद्दा जर बघितला, तिसरा मुद्दा त्या ठिकाणी लक्षात ठेवा मित्रांनो, त्या ठिकाणी अति महत्वाचं म्हणजे शिक्षकांची टीम किती आहे हे पहा. शिक्षक लोक किती आहेत? अरे 3 महिने थांबतात, चौथ्या महिन्यामध्ये गायब होतात. मजूर शिक्षक किती दिवस काम करतात? मालक चालक असणारेच अकॅडमी निवडण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. आणि हे सर्रास PCMC मध्ये चालू आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. कुठेतरी एखादी पोस्ट होल्डर पोलीस असेल, काही असू द्या, कुठल्या तरी एखाद्या नोकरीमध्ये असतं, 2-3 शिक्षक ठेवतं, प्रशासन बघतं, ते शिक्षक शिकवाले का फिराले त्याला काही घेणं नसतं, त्याचं काउंटर भरणं हा एकमेव उद्देश असतो बस. तो विद्यार्थी आलाय का नाही आलाय का या सर्व गोष्टीकडे त्याचं अजिबात लक्ष नसतं. म्हणजे एक बॉस दुसरे सेवक असे अकॅडमी चालू आहेत, त्याच्यापासून सुद्धा तुम्हाला सावध राहायचं आहे. त्यानंतर चौथा मुद्दा म्हणजे पुस्तक व पुस्तकीय ज्ञान ना पलीकडे त्या अकॅडमीमध्ये शिस्त आहे का हे सुद्धा मॅटर करतं. जर त्या अकॅडमीमध्ये शिस्त नसेल तर थांबवू नका, कारण त्यांना शिस्त नाही. कुठेतरी मास्तर इकडे तिकडे गप्पा मारत बसलेला आहे, कुठेतरी ते संस्था चालक कुठेतरी स्टंटबाजी डायलॉगबाजी करून अकॅडमीला आकर्षक करतोय. अशा डायलॉगबाजीपासून सावधान राहा. आणि हे सर्रास PCMC मध्ये चालले. मी पण एका अकॅडमीचा संचालक आहे मित्रांनो. माझ्याकडे कोणताही विद्यार्थी पहिल्या दिवशी आल्यानंतर त्याला फीस भर म्हणतच नाही. माझ्याकडे हे 5-6 दिवस बस, माझा निकाल बघ, पोरांची चर्चा बघ, तुला योग्य मार्गदर्शन वाटलं तर थांब, इथून पुढे 10 अकॅडमी आहेत, कुठल्याही अकॅडमीत जा म्हणतो मी. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काम करायचंय गोरगरिबांच्या पोरांसाठी. आणि इथून पुढे पोरांनो लक्षात ठेवा, मायच्यान सांगतो, 6 महिने तुमच्यासाठी खूप महत्वाचे आहेत. या 6 महिन्यामध्ये चांगल्या ठिकाणी मार्गदर्शन मिळवून तुम्हाला यश मिळवायचं आहे. हा व्हिडिओ कुणाचे पालक बघत असतील, कुणाचे आजी आजोबा किंवा स्वतः तो कॅन्डिडेट बघत असेल, नक्कीच चांगल्या व्यक्तीपर्यंत शेअर करायला विसरू नका मित्रांनो, लक्षात ठेवा. आपला संपर्क क्रमांक आहे भोसरी पुणे या ठिकाणी अकॅडमी आहे 9665484048. अरे मेस मध्ये 200, रूम मध्ये 300 खाऊन काय मोठा होणार आहे रे? त्यांनी काय केलंय, हॉस्टेल टाईप हॉस्टेल तयार केलेले, आपण हॉस्टेलच केलं नाही, नको म्हणलं तो कुठं.
तुम्ही या, आमच्या या एरियात राहा, तुमची सोय करून घ्या आणि आमच्याकडे फक्त क्लास आणि ग्राउंडला या. हॉस्टेलच केलं नाही, मेसमध्ये 200 खातो, रूममध्ये 500 खातो, पोरांच्या किटमध्ये 100 खातो, ग्राउंडच्या फीसमध्ये 200 खातो. अरे काय मोठा होणार आहे हा शिक्षक, सांगा ना मला. तो खादाड शिक्षक म्हणता येईल, खादाड संस्थाचालक म्हणता येईल. सरळ एक विद्यार्थ्यांना तुम्हाला आपल्या अकॅडमीमध्ये आल्यानंतर एक विशिष्ट फीस आकारली जाईल. त्या विशिष्ट फीसच्या पलीकडे तुमचा एकही रुपये घेतला जाणार नाही. हे आपलं तत्व आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. आपल्याला क्वांटिटी नकोय, क्वालिटी पाहिजे. आणि अभ्यास करायचा असेल, रेग्युलर यायचा असेल तर त्या अकॅडमीकडे फिरका, अदरवाईज तुम्हाला तुमचे पर्याय खुले आहेत. जसं तुम्हाला वर्दी मिळवण्यात तुमचं एक स्वप्न आहे, तसं आमचं एक स्वप्न आहे या महाराष्ट्रामध्ये पारदर्शक ज्या अकॅडमीची बरबादी किंवा ज्या अकॅडमीबद्दल नामुष्की झालेली आहे त्याच्यामध्ये हिऱ्यासारखं चमकणं हे लोकराज्यचं परम कर्तव्य आहे. त्याच्यात प्रामाणिकपणा दडलेला आहे आणि तुम्ही तो 5 ते 6 दिवसात पाहू शकता. आमचं पर्सनल लाईफ काय काय वेगळं असेल, पण प्रोफेशनल लाईफमध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये हलगर्जीपणा दिसणार नाही. कुठलीही असू द्या, मुलीची सेफ्टी असू द्या, मुलाची शिस्त असू द्या, मुलावर किंवा मुलीवर संस्कार असू द्या, अभ्यासक्रम पूर्ण केलेला असावा, ग्राउंडचे टीचर एकदम व्यवस्थित करेक्ट ग्राउंड घेणारी असावी, तुमच्यातील ग्रोथ पालकापर्यंत पोहोचवायची असेल तर एकमेव पर्याय आहे मित्रांनो Lokrajya Academy, Bhosari, PUNE. माझ्याकडे आतापर्यंत 1000 1,500 विद्यार्थी येऊन गेले, एकही विद्यार्थ्यांनी मला आजपर्यंत नाव बोट ठेवलेलं नाही. याचं कारण म्हणजे विद्यार्थी मित्रांनो आमची टीम करते ते प्रामाणिक वर्क. गणिताला मास्तर वेगळा, मराठीला मास्तर वेगळा, ग्राउंडला मास्तर वेगळा, बुद्धिमत्तेला मास्तर वेगळा, GS GK ला मास्तर वेगळा, 5-5 टीचर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला शिकवायला असणार आहेत. ते पण काटेकोर शिस्तीमध्ये, अभ्यासाच्या नियोजनानुसार, प्लॅनिंगनुसार संस्कारिक शिक्षण असणार आहे, जे की या वयामध्ये फार महत्वाचं असतं. एकही विद्यार्थ्याच्या मनामध्ये जर चांगली ठिणगी पडली तर आपण सर्व काही कमवलं, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि विद्यार्थी मित्रांनो आपली नवीन बॅच चालू झालेली आहे, लोकराज्य अकॅडमीला नक्की भेट द्यायला विसरू नका आणि आपल्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांना पण हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.